व्हेनिस म्हणतात, बरोबर आहे. कोची म्हणतात, पण केरळमध्येच आहे. कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा आणि दुसरं राज्य कोणतं राहिलं? पश्चिम बंगाल. हे नऊ राज्ये हो किनारपट्टी लाभलेले नऊ राज्य. मग एखाद्यास विचारलं की पश्चिम किनारपट्टीवर किती राज्य आहे, हे पश्चिम किनारपट्टीचे राज्य आहे. गुजरात पासून किनारपट्टी सुरू होते. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ, पाच राज्ये हे पश्चिम किनारपट्टीवरले आहेत. पूर्व किनारपट्टीला कुठलं राज्य येते म्हणलं तर हे तामिळनाडू पूर्व किनारपट्टीलाच येते. मग तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल हे पूर्व किनाऱ्यावरले राज्य आहेत. चार राज्ये पूर्व किनारपट्टीचे आहेत, चार, आणि पश्चिम किनारपट्टीला पाच राज्य आहेत. असं एकूण किती राज्याला किनारपट्टी आहे मग? नऊ राज्याला. हे विसरतच नाही तुम्ही आता. हे तुम्हाला कालपासून हे सगळं पाठ झालं. फक्त सर्वात जास्त किनारपट्टी लाभलेले चार राज्य लक्षात राहू द्या. त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस गुजरात. मग आपण कितव्या क्रमांकाला आहोत? तर महाराष्ट्र चौथ्या नंबरला. आता त्याच्या खाली कोण सांगते उत्तर बघू. महाराष्ट्राचे उत्तर दक्षिण, महाराष्ट्राचे उत्तर दक्षिण अंतर किती?
बत्तीस चौदा तीन हजार दोनशे चौदा.
किती? गोड. उत्तर दक्षिण अंतर तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर असून असून त्याला अंडरलाईन करून घ्या. उत्तर दक्षिण अंतर तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर असून पूर्व पश्चिम अंतर पूर्व पश्चिम अंतर दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आहे. दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. जसेच्या तसे प्रश्न आहेत परीक्षेला. आणि एखाद्या वेळेस मग तुम्हाला तीन हजार किंवा बत्तीसशे असं ऑप्शन ठेवलं जाईल, त्यावेळेस ते उत्तर आहे मग. पण सरासरीनं दोन हजार नऊशे तेहतीस आणि तीन हजार दोनशे चौदा अशा पद्धतीचा तुम्हाला प्रश्न आलेला दिसत. अजून त्याच्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जनगणनेनुसार महाराष्ट्राची महाराष्ट्राची लोक सॉरी भारताची सॉरी भारताची लोकसंख्येची घनता, कधी कधी घनता म्हणजे काय असेच प्रश्न विचारले. भारताची लोकसंख्येची घनता किती आहे मग? तीनशे ब्याऐंशी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्येची घनता तीनशे ब्याऐंशी एवढी आहे. आणि महाराष्ट्राची किती आहे मग लोकसंख्येची घनता?
तीनशे पासष्ट. तीनशे पासष्ट.
पासष्ट, तीनशे पासष्ट. हे साधे गोष्टी आहेत. घनता म्हणजे जनगणनेवर काही सगळं पाठ करत बसू नका, ठरलेले पॉइंट आहेत. आणि म्हणून तीनशे ब्याऐंशी लोकसंख्येची घनता आहे आपली. अशा पद्धतीने हे भारताचा तोच नकाशा झाला पाहिजे. भूगोल नाही झाला भारतात का झाला? आता तर सुरू झाला भारताचा भूगोल. आता मग एक एक राज्य आपला भूगोल कसा चालते? पहिल्यांदा राजस्थान होईल, कुठलंही बी राज्य उत्तरेकडून फिरत फिरत येतो आपण. प्रत्येक राज्य, राजस्थान घेतलं तर राजस्थानमध्ये आपल्या परीक्षेला काय, हिमाचल प्रदेश घेतलं तर हिमाचल प्रदेशमध्ये सात आठ पॉईंट चार दोन जे काही असतील ते हिमाचल प्रदेश. उत्तराखंडला गेलं तर उत्तराखंडचेच पॉईंट, जम्मू काश्मीर सुरू झालं तर जम्मू काश्मीर, कारण जम्मू काश्मीरचे प्रश्न आहेत. त्याचं कारण काय, तीन थंड हवेचे ठिकाण आहेत, गोड्या पाण्याचे सरोवर आहे. गेल्या वर्षीचं बीट बघा, जगातला सर्वात उंचीवरला रेल्वे पूल कोणत्या नदीवर उभारण्यात आला? पोलीस भरतीला विचारलं बीट. म्हणजे ज्या राज्यात जे महत्वाचं आहे ते आपण घेतो, कारण चिनाब नदीवर उभारण्यात आलेला जगातला सर्वात उंचावरला रेल्वे पूल, कारण फिनलँड आणि जर्मनीच्या सल्लागाराने ते बांधलेला आहे. एवढा उंच आहे की विचार करू नका. भारतातला सर्वात लांबीचा बोगदा अटल टनेल बोगदा हिमाचल प्रदेशमध्ये, बरोबर आहे. जगातला सर्वात लांबीचा विचारला तर सर्वात लांबीचा बोगदा. बरं, महाराष्ट्रातला सर्वात लांबीचा बोगदा कोणता आहे? महाराष्ट्रातला म्हणजे बघा, हे टॉपचे पॉइंट आहेत परीक्षेला. कुरबुडे साडेसहा किलोमीटरचा कुरबुडे. कधी कधी लांबी विचारली, कधी बोगदा विचारला, कधी जिल्हा विचारला. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे कुरबुडे? रत्नागिरी. एक सोपा प्रश्न तुमच्या समोर ठेवतो, भारताचे मेट्रोमॅन, भारताचे मेट्रोमॅन, त्याच्यानंतर कोकण रेल्वेचे जनक, कोकण रेल्वेचे जनक, कोकण रेल्वेचे जनक कोणाला म्हणतात?
नाना जगन्नाथ श्रीपाद.
कोकण रेल्वेचे जनक. आणि त्याच्यानंतर भारताचे मेट्रोमॅन, कोकण रेल्वेचे जनक, हे दोन टोपण नाव कोणाला आहे?
नाना जगन्नाथ श्रीपाद.
नाही हो, ते पहिले भारतीय रेल्वे प्रवासी आहेत. रेल्वे तयार टेक्निक त्यांचं नाही. हे कोकण रेल्वेचे जनक, मेट्रोमॅन किंवा जम्मू काश्मीर रेल्वेचे जनक कोणाला म्हणतात? ई श्रीधरनला म्हणतात. ई श्रीधरन यांच्या नेतृत्वाखाली हे गोष्टी सगळ्या सुरू झाल्या. ई श्रीधरन हे जनक शब्द फार महत्वाचे, कारण समुद्रातून रेल्वे नेणं, जम्मू काश्मीर जम्मू काश्मीर मधली रेल्वे साधी गोष्ट नाही, बरोबर आहे. आणि म्हणून आपले मेट्रोमॅन, त्यातल्या त्यात मेट्रोमॅन कोणाला म्हणतात? ई श्रीधरनला. आता हे सगळा भारताचा भूगोल आहे. उद्याच्या लेक्चरमध्ये राजस्थान सुरू करतो. ओके, राजस्थान एक एक राज्य, एका दिवशी दोन राज्य होतील, एका दिवशी एकही होईल, जसे प्रश्न त्या राज्यात आहेत तसा वेळ लागत, पण महत्वाच्या घेत घेत आपण महाराष्ट्रात, मग महाराष्ट्र एक आठ दहा दिवसामध्ये होऊन जाईल. ओके, आज राहू द्या.